आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सात सप्टेंबर भव्य दिव्य काझड येथे ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात बकासूर, मथुर, सर्जा पळणार का? संपूर्ण मित्रांनो अपडेट या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूर आणि वाटेगावच्या बादलने आज नरवणे ओपनचं मैदान चांगलंच गाजवलं. फायनलला सुद्धा मित्रांनो अंतराने निकाल घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो बकासूर उद्या पळणार का? तर मित्रांनो उद्या बकासूर परत पळणार आहे आणि नक्कीच उद्या बकासूर पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा उद्या पळणार का? तर मित्रांनो एक शंभर टक्के खरी अपडेट देतो. वेगाचा शेवट सर्जा आपला डायरेक्ट दहा तारखेच्या अंगापूर मैदानात दिसेल. त्याच्या आधी सर्जा कुठल्याच मैदानात दिसणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो बिंदोडचं बादशाह मथुर. तर मित्रांनो मथुरबद्दल मथुरचं नियोजन असं आहे की मथुर पण दहा तारखेनंतर दिसेल, परंतु आज आपल्या लाडक्या बाप्पाचं मित्रांनो आज विसर्जन, त्याच्यामुळे मित्रांनो उद्या जर नियोजन आधीच झालं असलं असलं तर कदाचित उद्या मथुर या मैदानात अचानकसुद्धा येऊ शकतो, परंतु दहा तारखेनंतरच मथुर दिसण्याची शक्यता आहे. धन्यवाद.